राजीव गांधीजी, इंदिरा गांधीजी, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले सगळ्यांना स्मरण करून आजच्या भंडारा गोंदिया जिल्ह्यातील आपल्या सगळ्या ज्येष्ठ श्रेष्ठ काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या या मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित झालेले आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते, महाराष्ट्र राज्याचे माजी राज्यमंत्री बंडूभाऊ सावरबांधेजी, आमगाव देवरी विधानसभेचे लोकप्रिय आमदार आदरणीय कोरेटीजी, जिल्हा परिषदचे अध्यक्ष गंगाधरजी जिपकाटे, माजी आमदार अनिल बावनकरजी, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते आमचे सहकारी सन्माननीय झामसिंग बघेलेजी, पी जी कटरेजी, जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष मोहन भाऊ पंचभाई, आमचे गोंदिया जिल्हा काँग्रेस कमिटीचे अध्यक्ष माजी आमदार दिलीप बनसोडजी, महिला काँग्रेसच्या अध्यक्षा, दोन्ही जिल्ह्याचे सगळे पदाधिकारी, मी सगळ्यांचं नाव न घेता मी आदरणीय सगळे पदाधिकारी, मोठ्या संख्येनं आलेले सगळे जिल्हा परिषद, पंचायत समिती आणि काँग्रेसचे सगळे पदाधिकारी, सर्वप्रथम मी तुमचं सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो की आपण सगळ्यांनी माझ्यावर विश्वास दर्शवला आणि मीच या लोकसभेची उमेदवारी स्वीकारावी अशी आपल्या भावना आपण व्यक्त केल्या आणि म्हणून मी त्यासाठी आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार व्यक्त करतो. पण ज्या दिवशी माझ्यावर सोनिया गांधीजींनी आशीर्वाद देऊन महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचा अध्यक्ष केला, मी त्यावेळेस महाराष्ट्र विधानसभेचा अध्यक्ष होतो. पण राज्यामध्ये काँग्रेसला संपवण्याचा प्रयत्न आपल्या सोबत आणि विरोधी पक्षाच्या वतीनं सुरू झालेला होता. आणि मग त्या काळामध्ये राहुलजी आणि सोनियाजींनी निर्णय केला की एक चळवळीतला माणूस, एक योद्धा माणूस आपण महाराष्ट्रामध्ये काँग्रेसची बागडोर त्यांच्या हाती द्यायची आणि या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये पुन्हा काँग्रेस लोकांचा पक्ष, जनतेचा पक्ष, शेतकऱ्यांचा पक्ष, तरुणांचा पक्ष, कामगारांचा पक्ष, महिलांचा पक्ष म्हणून हा काँग्रेस पुन्हा उभा व्हावा ही अपेक्षा ठेवून मला त्यांनी गेल्या अडीच वर्षाच्या पुढे महाराष्ट्र काँग्रेसचा अध्यक्ष केले. आपण सगळेजण बघतात की राज्याच्या कान्याकोपऱ्यामध्ये फिरून काँग्रेस पक्षाला पुन्हा महाराष्ट्रामध्ये उभारी देण्याचं काम आपण केलं. त्याच्यामध्ये राज्यातल्या असंख्य कार्यकर्त्यांना आपण जोडलं, काँग्रेसच्या प्रवाहात आणलं, जे गरीब असलेली कार्यकर्ते नेते होते त्यांना आपण प्रवाहात आणलं. आणि ज्या निवडणुका अवघड होत्या, ज्या कधी आपण जिंकत नव्हतो, मग नागपूर विभागाच्या शिक्षण मतदारसंघ असेल, ग्रॅज्युएट मतदारसंघ असेल, अमरावतीचा ग्रॅज्युएट मतदारसंघ असेल, कसब्यासारख्या अनेक वर्षाची काँग्रेसच्या हातात जागा नव्हती, ती आपण पुन्हा काँग्रेसमध्ये जिंकली. आणि त्यामुळे राज्यामध्ये काँग्रेसच्या बद्दलचं पुन्हा लोकांमध्ये की काँग्रेसच या राज्यामध्ये जनतेचा पक्ष म्हणून पुढे काम करू शकतं हा विश्वास निर्माण झाला. स्वाभाविक आहे की पक्षश्रेष्ठीला वाटतं की मी या ठिकाणी उभं व्हावं असं पक्षश्रेष्ठीच्या मनात होतं, पण पक्षश्रेष्ठीचं असं म्हणणं निघालं की मग प्रचार कोणता, कारण की मी या भागातला समजा मी उमेदवार झालो तर हे पंधरा दिवस माझे, आता सतरा दिवस समजा निवडणुकीला वाचले. आपली आजपासून आपण घेतलं तर आपल्याला सगळ्या प्रक्रियेमध्ये जाऊन आपल्याला फक्त सतरा दिवस या ठिकाणी मिळणार. आणि या सतरा दिवसामध्ये समजा मी सतरा दिवस इकडे राहिलो, या दहा दिवस राहिलो, सात दिवस पुन्हा पुढे गेलो, पण दहा दिवस तरी मला इथं राहावं लागेल. सहा विधानसभेचा मतदारसंघ आहे, मग बाजूच्या गडचिरोलीचा प्रश्न निर्माण होणार, बाजूच्या नागपूरचा प्रश्न निर्माण होणार, बाजूच्या चंद्रपूरचा प्रश्न निर्माण होणार, रामटेकचा प्रश्न निर्माण होणार. अगदी या सगळ्या ठिकाणी प्रचाराला जावं लागेल. तर आपलं आपण सगळेजण भंडारा जिल्ह्यात यावं. जानसिंग भाऊ आपल्याला फॉर्म भरायचा असेल तर गोंदियाला नाही, आता भंडाऱ्याला यावं लागेल. अनेकदा प्रयत्न झाला, गोंदियाचे महान नेते त्यावेळेचे, आता बंडू भाऊनी आपल्या भाषेत समजून टाकलं, मी त्यांच्याबद्दल नाही, पण अखेरी भंडारा जिल्हाच हा मोठा जिल्हा राहिला म्हणून भंडाऱ्याला फॉर्म भरायला यावं लागतं, गोंदियाला नाही. हे एवढं लक्षात ठेवलं पाहिजे. पण आम्हालाही गोंदिया अजून मोठा करायचा, त्यांनी नाही करू शकले, आम्ही चांगलं करू. मी तुम्हाला आतापासून विश्वास देतो. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो की आज जी काही परिस्थिती आपल्याला आहे, आपल्या पक्षाचे खाते त्यांनी गोठवून टाकले. कालच राहुलजी, सोनियाजी, मल्लिकार्जुन खरगे साहेबांनी स्वतः येऊन प्रेस घेतली की लोकशाही संपुष्टात आणण्यासाठी ज्याप्रमाणे रशिया आणि चीन या दोन देशांनी, तिथला रशियाचा पुतीन आणि चीनचा तो तुम्हाला माहिती आहे काय चालतं तिथं, तर या लोकांनी लोकशाही नावाची ठेवली आणि विरोधकांना मारून टाकलं, विरोधकांना संपवून टाकलं. आता रशियामध्ये तुम्हाला आता अलीकडचं माहिती सांगतो की तिथं दोन विरोधी नेते त्या राज्यामध्ये, त्या देशामध्ये होते. एकाला जेलमध्ये टाकलं, जेलमध्ये त्याला मारून टाकलं. एकाला विमानामध्ये, त्याला तिथं विमानामध्ये गोळ्या टाकून मारलं. म्हणजे तिथं आता रशियामध्ये निवडणुका संपल्या जातात तर तिथं विरोधी पक्षच नावाचा पक्ष राहिला.
त्याच धर्तीवर आज भारतामध्ये, आपल्या हिंदुस्थानामध्ये आज पद्धतीनं बीजेपी त्या पद्धतीचं राजकारण करतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधानच संपायला निघालं. तर अशा वेळेस आपण भंडारा जिल्ह्यातले लोक, भंडारा म्हणजे भंडार होतो, आम्ही देणारी लोक, आम्ही आमचं हृदय विशाल, आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये एक सीमित विचार आम्ही केला की तुम्ही भाऊ इथं लढून जा आणि बाकीच्या सीटा पडल्या पाहिजे, असं तुमचं मत आहे का सांगा. चला, असेल तर तुम्ही सांगा. आपल्याला संभव नाही आहे. तुम्ही ते सगळे तुम्हाला माहिती आहे, मी मागच्या विधानसभेमध्ये तुम्ही रमेश भाऊ तुम्हालाही माहिती आहे, तुम्ही सगळे मदन भाऊ आहेत, सगळे लोक इथं आहेत. मागच्या विधानसभेमध्ये मला इथून एक पाऊल इकडे तिकडे जाऊ देत नाही. मुद्दा आपल्याला त्यांना हारण्या जिंकण्याचा नाही. मी मागच्या वेळेस नागपूरमध्ये लढवायला लागलं, मी गडकरीच्या विरोधात निवडणूक आहे, बरोबरीची निवडणूक. मूळ प्रश्न तो नाही आहे. आज आपल्याला हिमतीनं लोकांच्या, जसं आता केजरीवालाचा उल्लेख आपण सगळ्यांनी केला, हे लोक कुठल्या लेवलवर जाऊ शकतात. आज आपल्याला देश आणि देशाचं संविधान वाचवणं, लोकशाही वाचवणं हे आपल्यासाठी महत्वाचं. शेतकऱ्यांच्या शेतामध्ये लाईट नाही, आता आल्या आल्या तेच अर्ज माझ्या लोकांचं पीक वाढ, पीक निघालं तर त्याचं पीक घ्यायला तयार नाही, घेतलं तर त्याचे पैसे द्यायला तयार नाही, साधं ते पन्नास हजाराचं प्रोत्साहन अजूनपर्यंत दिलं नाही. आम्ही आम्ही आमचं सरकार असताना सातशे रुपये बोनस देत होतो, अजूनपर्यंत यांनी बोनसची घोषणा केली, ते बोनस आमच्या शेतकऱ्याला दिलं नाही. पडल्या भावानं त्याचा धान घेतला जातो, लूट माजवली आहे. म्हणून आपण व्यक्तिगत विचार करण्यापेक्षा त्याच्या पलीकडे आपण गेलो पाहिजे. बंडूभाऊ आणि मी माझ्या सगळ्या ज्येष्ठ नेत्यांना सांगतो, तुम्ही पण आज महाराष्ट्राचं ठीक आहे, जे आपल्या नशिबात असेल तेव्हा मुख्यमंत्र्याचं असेल काय असेल तेव्हाच होईल, पण आज आपल्याला महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त जागा ह्या काँग्रेस पक्षाच्या पंजाच्या निवडून आणणं ही प्रदेश अध्यक्ष म्हणून माझी जबाबदारी. आणि म्हणून अशा या परिस्थितीमध्ये आपल्याला, मला माहित आहे, मला विश्वास आहे माझ्या भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेवर. आपण पाहिलं की माझं बाय इलेक्शन आपण झालं, मधु कुकडेंना आपण उभं ठेवलं, त्यांचा तो जबरदस्ती ही जागा आम्ही घ्यावी, आपण सगळ्यांनी चर्चा झाली होती की आपण काँग्रेस पक्षाने लढावी, सिटिंग गेटिंग राहतात, पण ठीक आहे, ते त्यावेळेस ते मातंबती आपल्याकडे होते, आघाडीमध्ये होते, त्यांनी ही जागा घेतली. मधुकर कुकडेंना आपण उभं केलं, म्हणजे त्यांनी मधुकर कुकडे आणि त्यांनी प्रचार चालू केला की बिना दाताचा माणूस, त्यांनीच प्रचार चालू केला आणि ते गेले पिपा, त्या पिपा म्हणजे फुटबॉलचं ते आंतरराष्ट्रीय मॅच चालू होती कुठेतरी कुठल्या देशात, आणि ते गेले महान पिपान लोक तिकडे पाच दिवसासाठी तिकडे विदेशात, म्हणजे पिपा करायसाठी.
आणि मधु कुकडेला सोडून टाकला हवेमध्ये. आपण सगळे लोक त्या काळात काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी मिळून आपण मधुकर कुकडेला निवडून आणलो होतो. म्हणजे तो काही जास्त दिवसाचा इतिहास नाही आहे बंडू भाऊ. मला माहित आहे की भंडारा गोंदिया जिल्ह्यातील जनतेचा विश्वास आपल्या सगळ्यांवर आहे आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये आपली ही लढाई आज महत्वाची आहे. आपण फक्त जिल्ह्यापुरता विचार केला, आपल्या इथपर्यंत केला. काही मी तुम्हाला सांगतो, जे काही हायकमांड निर्णय करेल, दोन तीन नावं हायकमांडच्या समोर आहे, मी त्यांना सांगून आणलेलो की मला, मी पक्षासाठी सांगतोय, मी माझ्यासाठी नाही, मी तर खासदार बनून जाईल, पण मला या ज्या माझं स्वप्न आहे की जास्तीत जास्त सीटा आपल्या काँग्रेस पक्षाच्या या महाराष्ट्रातून निवडून जाव्या. आणि फार काही आता तुम्हाला सांगतो बंडू भाऊ, खाते सगळे घोटाळे, सगळ्या व्यवस्था आपल्याला आर्थिक व्यवस्था सगळ्या संपवून टाकली. आता तिथल्या कार्यकर्त्याशी बसून थोडं थोडं करून आपल्याला त्या पद्धतीच्या निवडणुका लढावं लागणार. काँग्रेस पक्षाकडून आपल्याला आता पैसेच येणार नाही, जे पक्षाचा फंड आपल्याला मिळायचा तो काही लपलेला नाही. यांच्यासारखं हिंदुत्वाचं नाव घ्यायचं, मी आज सकाळी सांगत होतो की यांचा जो निवडणूक बॉन्ड ज्यांनी जमा केला, निधी जमा केली, त्या निधीमध्ये कत्तलखानेवाले जे आहेत मोठे मोठे लोक, त्यांच्याकडून यांनी पैसे गोळा केले. म्हणजे एकीकडे सांगायचं की गाय आमची आई आहे आणि एकीकडे त्याच कत्तलखाने, आणि जगामध्ये सगळ्यात पहिला नंबर कोणता देशाचा असेल गोमांस निर्यात करण्यामध्ये, तर भारताचा नंबर, जे भारताचा नंबर हे करतात त्या गावामध्ये निघाले, त्यांना उत्तर द्यायची गरज आहे. की शेतकऱ्यांची ऐकली त्यांनी तर त्याचं गाय त्याला किती टोल द्यावं लागतं हे आपल्याला माहिती आहे. या टोलच्या मध्ये त्याला भाव मिळत नाही त्याच्या गाई गोधनाचा. वरून सगळ्यात जास्त कत्तलखाने देशामध्ये या दहा वर्षात निर्माण करून आपला देश जागतिक पातळीवर एक नंबर गोमांस निर्यात करण्यामध्ये आणलेला आणि त्यांच्याकडून यांनी निधी घेतली. एका पाकिस्तानच्या कंपनीमध्ये पुलवामा घटना झाल्यानंतर पंधरा दिवसाच्या नंतर पाकिस्तानच्या एका कंपनीने एका खात्यामध्ये पैसे टाकले. देश बर्बादीच्या परिस्थितीत आणून ठेवलेला आहे. त्या चाळीस जे सैनिक आपले शहीद झाले होते पुलवामामध्ये दोन हजार एकोणीस मध्ये, आता आपण दोन हजार चोवीस मध्ये आलो, अजूनपर्यंत त्याचा रिपोर्ट नेमकं कशी घटना झाली, कोण होतं त्याच्या मागं, हे सुद्धा साधं पुढे आलेलं नाही. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगतो की ठीक आहे, भावनात्मक आपल्याबद्दल आपण माझ्याबद्दलचं प्रेम करताय याच्यामध्ये मी म्हणून तुमचा सगळ्यांचा धन्यवाद केला. पण एक गोष्ट अशी आहे की आज जो संकटात आपला देश जो फसलेला आहे, आपल्या नेत्या सोनिया गांधी, आपले नेते राहुल गांधी, मी आता परवा सीएससीच्या मीटिंग मध्ये होतो, सोनियाजी आमच्या बाजूला बसलेल्या होत्या, त्यांची तब्येत चांगली नाही, पण अशा परिस्थितीमध्ये ईडीच्या ऑफिसमध्ये तासून तास त्यांना तिथं बसवून ठेवलं. त्या म्हणत होत्या सोनियाजी की मला माझ्या घरी या, तुम्हाला काय चौकशी करी करून टाका, पण माझी तब्येत चांगली नाही, मला वारंवार वॉशरूम वगैरे या ठिकाणी जावं लागतं. त्यांनी ऐकलं नाही, त्यांना तिथं ईडीच्या ऑफिसमध्ये तासन तास बसून ठेवलं. आपण आंदोलन करत होतो, देशभरात आंदोलन सुरू झाले. अशा पद्धतीच्या नीच लेवलवर महिलांचा सन्मान न असलेली व्यवस्था जी देशामध्ये निर्माण झाली, या व्यवस्थेला उखडून फेकणं हे आपल्या सगळ्यांचं कर्तव्य आहे. पक्ष जो काही आदेश देईल, मी पक्षाच्या समोर आपली भूमिका मी जी तुमच्या समोर मांडतो ती भूमिका मांडून आलेलो आहोत. मी तरी सांगितलं की तुम्ही जे आदेश द्या त्या आदेशाच्या प्रमाणे आम्ही वागू. एक काँग्रेस पक्षाचा शिपाई म्हणून म्हणून दोन तीन नावं आम्ही या ठिकाणी देऊन ठेवलेली आहेत. पक्षाला जे वाटलं ते करेल. आज संध्याकाळपर्यंत त्यांची नावं जाहीर होतील. आज जवळपास गडचिरोलीचं बॅलन्स आहे, आपलं चंद्रपूर बॅलन्स आहे, त्या जवळपास आपल्या पहिल्या फेजच्या ज्या निवडणुका आहेत त्या आहेत. सव्वीस सत्तावीस तारखेला आपल्याला त्या फॉर्म भरायचा प्लॅन करायचा आहे. आणि त्याच्यामुळे आज शॉर्ट नोटीसमध्ये मी मुद्दाहून सांगितलं की तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष, सगळे फ्रंटचे सगळे प्रमुख आणि आपले तालुका अध्यक्ष सगळ्यांना बोलवून घ्या. आणि एका शॉर्ट नोटीसमध्ये आपण संपूर्ण शंभर टक्के उपस्थित झाला. आणि मला विश्वास आहे की जो आपला हायकमांड तिकीट देईल त्याला बहुमताने निवडून, कारण आपल्यासाठी हे चॅलेंज आहे. कालपर्यंत राजकारण आम्ही आता एवढे वर्ष बरोबर सांगितलं एकोणीसशे ऐंशी पासून आम्ही त्यांच्या मागं मागं. मी तुम्हाला सांगतो की हा असा काहीच काळ नव्हता की त्यावेळेस विचाराची लढाई होती. आता तर इथं विचाराची लढाई राहिलीच नाही. आता तर मुद्द्याची, आता हे काही मुद्दे संपले, आता कोणती लढाई झाली? मुद्द्याची लढाई. म्हणजे जिसकी लाठी उसकी भैंस. आता यांच्याजवळ लाठी आहे, मार झाला कोणाला कोणाला काही करून टाक. लूट मारतो, जीएसटी मारतून तुम्हाला लुटलं जाते, आपले पैसे त्या केंद्र त्यांचे जे मित्र आहेत त्यांना पाठवलं जातं. आणि म्हणून अशा वेळेस हा काही या तिकीट जगदीप भाऊ तुमचा काही गैरसमज होत असेल त्याला तुम्ही बदलून घ्या. हा काही आपण तिकीटसाठी इथं आलो नाही. ही आपल्या जिल्ह्यातल्या आपल्या सगळ्या काँग्रेस जणांनी या सगळ्या भूमिकेमध्ये आपल्याला मूळ बांधायची गरज आहे, त्यासाठी आपण इथं आलो. आपण काही तिकीटच्या याच्यामध्ये इथं आपण आज विचार विमर्श करण्यासाठी नाही आलो. जे काही नावं तुम्ही पाठवली त्या नावाप्रमाणे आपण हायकमांडला ती नावं पाठवली, हायकमांड त्याच्यामधला निर्णय करून जो काही उमेदवार देईल त्या उमेदवाराच्या प्रमाणे. पण एक गोष्ट आहे की माझ्या भावना त्यांच्या समोर मांडल्या. आणि आजचं चित्र महाराष्ट्रामध्ये विनोद भाऊ, विनोद भैया, आज का पिक्चर वैसी है महाराष्ट्र में. आप लोग कई दिन कई सालों से आप राज्य की राजनीति देख रहे हो, वो स्थिति आज महाराष्ट्र में है. कौन घूमेगा महाराष्ट्र? Nana Patole का म्हणजे तो मी आपल्या भावना मांडून आलेलो हायकमांडजवळ आणि तुमच्याजवळ पण मी माझ्या भावना मांडतोय आणि म्हणून तुमचा कुठलाही गैरसमज त्याच्यामध्ये राहू नये यासाठी आज आपण एकत्रित आलो. मला वाटलं की काही लोक भावना मांडतील, माझ्या भावना मांडतील. तुम्ही माझ्या भावना मांडायला तयारच नाही, तुम्ही स्वतःच्याच भावना मांडता.
लोकांच्या भावना मांडतो, लोकांच्या भावना.
आज आपण मी ही लढाई जी आहे ही आपण भंडारा गोंदिया जिल्ह्याचं एक स्ट्रॉंगली मेसेज हा राज्यामध्ये देशामध्ये जावा की याही जिल्ह्यातली लोक या देश वाचवण्यामध्ये त्यांचं योगदान, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं योगदान हे इतिहासात नोंदी होणार आहे. मी तुम्हाला सांगतो, आता आपण आतापर्यंत कोण निवडून आला काय आला ते इतिहास, आता देशाला वाचवणारी कोण लोक होती, कुठला जिल्हा होता याची नोंद पुढच्या काळात येणार. आता ही स्वातंत्र्याची दुसरी लढाई आहे आणि या लढाईमध्ये आपल्या सगळ्यांचं योगदान असलं पाहिजे. आणि नसेल, मी तुम्हाला सांगतो, आता मला वाटतं की झालं खासदार झालो तर दिल्लीमध्ये फार काही करा, तिथं नुसतं मिटिंगच चालतं, काही करायचं नसतं. पण मी एवढं सगळं कामं करतो, रात्री आता एक वाजता आलो, आता पुन्हा इकडे आलो, आता नागपूरची सकाळीच मिटिंग घेऊन आलो, आता आपलं घेतो, आता अजून अनेक लोकांशी चर्चा करून या सगळ्या गोष्टीचं, कारण हे लग्न आहे एक प्रकारचं, ते मांडव करणं, कोणाला काय काय जबाबदाऱ्या देण्यात, हे सगळे जबाबदारी आहेत. हे करून पुन्हा मला उद्या चंद्रपूरला जायचं. म्हणजे मला एक तुम्हाला सांगायचं तात्पर्य आहे की गडचिरोली, चंद्रपूर हे पाच, त्याचा रामटेक आणि वर्धा अशा या पाच लोकसभेच्या निवडणुका ज्या आपल्या भागात होऊ घातलेल्या आहेत, या पहिल्या टप्प्याच्या निवडणुकीत मीच इथं लटकलो तर, आणि या पंधरा दिवसात मला मधामधात अनेक जिल्ह्यामध्ये जाऊन यावं लागेल महाराष्ट्रामध्ये. त्याच्यामुळे माझ्या बाजूने हे सर्कल जे आहे आणि आपण भंडारा जिल्ह्यामध्ये या पद्धतीचं आपण कालपर्यंत आपण तिकडच्या लोकांची अपेक्षा करत होतो, अमुक येईल तमुक येईल, ते येतही नव्हते. एकदा मला आठवतं, प्रमिलाताईंना तिकीट मिळाली होती आणि राजेश खन्ना आले लाखांदूरमध्ये, दिलं भाषण लावून उलट. तर आपल्याला हे हे इश्यू नाही. मी तुम्हाला एकदा सांगतो की एक भंडारा गोंदिया दोन्ही जिल्हे एकजुटीनं या लढाईमध्ये, देशाच्या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये आणि लोकशाही वाचवणारा हा जिल्हा ठरावा आणि या ठिकाणातून काँग्रेसचा उमेदवार जो कोणी हायकमांड आपल्याला देईल तो बहुमताने निवडून जावा, हीच अपेक्षा मी आपल्याकडून या ठिकाणी करतोय. मी काही प्रदेश अध्यक्ष म्हणून इथं आलो नाही, मी तुमच्यातलाच एक कार्यकर्ता म्हणून इथं आलेलो आहो आणि त्यासाठी माझी आपल्याला सगळ्यांना नम्र विनंती आहे की जो पक्ष आज संध्याकाळपर्यंत आपल्या तिकिटा जाहीर होतील असं मला वाटतंय, आज जो पक्ष ज्याला उमेदवारी देईल त्याच्या पाठीशी आपण सगळे ताकदीने उभं होऊ आणि त्या पद्धतीनं भंडारा जिल्ह्यातलं अनेक वर्षाचा गेलेला पंजा जो ज्यांनी संपवला त्याचीच घडी मोडली बरं भाऊ, भाऊ त्याची घडी मोडून गेली. आता माननीय सुप्रीम कोर्टाने परवा जो निर्णय दिला, जसं सिगरेटच्या पॅकेटवर लिहिलं जातंय की हे ते तुम्ही सिगरेट पिली तर तुम्हाला खतरा आहे शरीराला, तसं आता सुप्रीम कोर्टाने लिहिलं की घडीच्या खाली लिहायला लागेल तुम्हाला की हे कधी सुप्रीम कोर्टाच्या आदेशाने बंद होऊ शकते, म्हणजे त्याला खतरा आहे. अशी ती व्यवस्था त्या घडीची झाली, ते तुटक झाली. असंच लिहिलंय ना सुप्रीम कोर्टाने, असंच सांगितलंय, जसं सिगरेटच्या पॅकेटवर लिहिलं जातं तसं झालं, तसं लिहावं लागलंय त्यांना. ते नाही लिहिलं तसं तर त्याच्यावर कारवाई होईल, सुप्रीम कोर्टाचा अवमान होतो. त्याच्यामुळे ते घडी मोडमाळ झाली, म्हणून तुम्ही घडी बांधत नाही त्यांना. पण मी सांगितलं ते कळलं ना तुम्हाला सगळ्यांना, म्हणजे आता काही प्रॉब्लेम नाही ना? हा, नाही नाही, हे हे इकडच्या नेत्यामध्ये प्रॉब्लेम आहे, आपल्यामध्ये नाही. तर
हमारे
अरे रुकना नहीं, तेरे बाबू, तेरे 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 बाबूजी तो
जिंदा होना होना.
नहीं, ये मैंने सुनो, ये लड़ाई अलग टाइप की है, नहीं नहीं, ये लड़ाई अलग टाइप की है, जो भी है मैं मैं बता मेरे भाई, अरे मेरे भाई समझ लो ना, मैंने बोला कि जो भी मैंने मेरी भावना हाईकमांड के पास भी रखी है और आपके सामने भी रखी है, जो भी पार्टी आज शाम को निर्णय लेंगी उस निर्णय के साथ अपन सब लोग रहेंगे.
भाऊ, नाना भाऊ.
धन्यवाद.
भाऊ, ह्या ठिकाणी तुम्हीच आमचे हायकमांड आहात.